नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेकंड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Line Shape and Solids. ह्या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन करण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, चॅप्टरला सुरुवात करूया. Chapter number five, lines, shapes and solids. चला तर मग सुरुवात करूया मॅथमॅटिकल रिझनिंग सेक्शनला. Question number one, how many triangles are there in the given figure? या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये किती ट्रायंगल्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. बघा, हा एक ट्रायंगल दिसतो आहे, one two three four and five. तर दिलेल्या गिवन फिगरमध्ये किती ट्रायंगल्स आहेत? फाईव्ह ट्रायंगल्स आहे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number two, there are dash dash slanting lines in the given figure. Okay, या ठिकाणी आपल्याला फिगर दिलेली आहे आणि त्यात स्लँटिंग लाईन्स किती आहेत ते आपल्याला काउंट करायचे आहे. बघा, one two three four five six seven eight. किती स्लँटिंग लाईन्स आहेत दिलेल्या फिगरमध्ये? एट स्लँटिंग लाईन्स आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number three, which of the following shape is present in the given figure? एक आपल्याला या ठिकाणी फिगर दिलेली आहे आणि तिच्यामध्ये कोणता शेप प्रेझेंट आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. आपल्याला काही ऑप्शन्स दिलेले आहेत, ते ऑप्शन्समध्ये दिलेले दिलेल्यांपैकी कोणता शेप दिलेल्या फिगरमध्ये प्रेझेंट आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. बघा, ऑप्शन ए दिलेला आहे स्क्वेअर. दिलेल्या फिगरमध्ये स्क्वेअर दिसतो आहे का? नाही, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बीमध्ये दिलेला आहे सर्कल. येस, दिलेल्या फिगरमध्ये सर्कल प्रेझेंट आहे. मग आन्सर काय येईल आपलं? Option B is a correct option येईल. ऑप्शन सी चेक करून बघा, ओव्हल आहे का दिलेल्या फिगरमध्ये? ओव्हल नाही, म्हणून ऑप्शन सी पण नाही येणार. ऑप्शन डी दिलेला आहे ट्रँगल, आहे का ट्रँगल दिलेल्या फिगरमध्ये? नाही, म्हणून या ठिकाणी ऑप्शन डी पण नाही येणार. तर कोणता शेप प्रेझेंट आहे गिवन फिगरमध्ये? सर्कल, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number four, how many squares are there in the given figure? Okay, या ठिकाणी आपल्याला फिगर दिलेली आहे आणि तिथे किती स्क्वेअर्स आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. चला तर मग काउंट करूया. One Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve आणि थर्टीन. बघा दिलेल्या फिगरमध्ये किती स्क्वेअर काउंट केले आपण? थर्टीन. आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे, म्हणून या ठिकाणी option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number five, the minimum number of straight lines in the given figure is. Okay, दिलेल्या फिगरमध्ये किती स्ट्रेट लाईन्स आहे ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचे आहे. स्ट्रेट लाईनमध्ये sleeping line, standing line, slant line सगळ्या टाईपच्या लाईन्स येतात. ओके, किती लाईन्स आहेत मग ते काउंट करूया आपण. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen. बघा टोटल किती स्ट्रेट लाईन्स आहेत मग? थर्टीन. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number six, identify the shape of the shaded face of the given solid. Okay, या ठिकाणी आपल्याला एक क्युबॉइड दिलेला आहे आणि त्या क्युबॉइडमधला एक जो शेप आहे तो काय आहे, पिंक कलरने शेडेड केलेला आहे आणि आपल्याला विचारलेला आहे की जो शेडेड फेस दिसतो आहे तो कोणता शेप आहे तो ओळखा, आयडेंटिफाय करा. तर हा दिलेला पिंक कलरचा शेडेड शेप कसा दिसतो आहे? रेक्टँगल. रेक्टँगल का आहे? कारण की त्याच्या अपोजिटच्या साईड्स कशा दिसत आहेत? सेम दिसत आहेत, म्हणून हा दिलेला शेडेड फेस कसा आहे? रेक्टँगल शेप आहे. आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seven, there are dash dash more circles than triangles in the given figure. Okay, figure दिलेली आहे, याच्यात आपल्याला सर्कल्स आणि ट्रायंगल्स काउंट करायचे आहे. मोर सर्कल्स दॅन ट्रायंगल्स, ट्रायंगल्सपेक्षा सर्कल कितीने जास्त आहे ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. चला तर मग सगळ्यात अगोदर काउंट करूया सर्कल्स किती आहेत. बघा one, two, three, four, five, six, seven, eight. Total circles किती आहेत? एट. ट्रायंगल्स किती आहेत काउंट करूया. Triangle One, two and three. Triangles किती आहेत? थ्री. तर आपल्याला या ठिकाणी काय विचारलेलं आहे की सर्कल हे ट्रायंगल्सपेक्षा कितीने जास्त आहेत ते काढण्यासाठी काय करावं लागेल? सर्कलमधून ट्रायंगल सबस्ट्रॅक्ट करावे लागतील. एट मायनस थ्री फाईव्ह. तर सर्कल कितीने जास्त आहेत ट्रायंगलपेक्षा? फाईव्हने जास्त आहेत. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर फाईव्ह? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eight, how many curve line are there in the given figure? Okay, या ठिकाणी आपल्याला डायग्राम दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये कर्व लाईन्स किती आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. चला तर मग काउंट करूया. बघा, वन टू थ्री. अजून दिसत आहेत का कर्व लाईन्स? नाही. यात टोटल किती कर्व लाईन्स आहेत? ओनली थ्री कर्व लाईन्स आहेत. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nine, find the number of cubes in the given figure. Okay, या ठिकाणी आपल्याला फिगर दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये नंबर ऑफ क्यूब्स किती आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. बघा, हा जो आपल्याला फ्रंट साईडचा दिसतो आहे हा आहे कंप्लीट एक क्यूब. ह्या क्यूबची ही आहे फ्रंट साईड, ही आहे राईट साईड आणि ही आहे टॉप साईड. ओके, म्हणजे ही झाली एक लेअर. एका लेअरमध्ये किती क्यूब्स आहेत असे? One two three four. Second लेअरमध्ये four, third लेअरमध्ये four आणि फोर्थ लेअरमध्ये फोर. असे टोटल किती क्यूब्स आहेत मग? सिक्स्टीन क्यूब्स आहेत. बघा, आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number ten, the number of slanting line in the given figure is. Okay, दिलेल्या फिगरमध्ये आपल्या मध्ये आपल्याला स्लँटिंग लाईन काउंट्स करायचे आहेत. One two three four five six seven and eight. दिलेल्या फिगरमध्ये किती स्लँटिंग लाईन्स आहेत? एट स्लँटिंग लाईन्स आहेत. ह्या लाईन्स का नाही काउंट केल्या मी? कारण की ह्या कशा आहेत? स्लीपिंग लाईन्स आहेत. ओके, आपल्याला फक्त स्लँट लाईन काउंट करायच्या आहेत. तर दिलेल्या फिगरमध्ये किती स्लँट लाईन काउंट केल्या आपण? एट. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eleven, which of the following shape is missing in the given figure? Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्या फिगरमध्ये कोणता शेप मिसिंग आहे. ऑप्शनमध्ये आपल्याला काही ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी या फिगरमध्ये कोणता शेप मिसिंग आहे, अबसेंट आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, ऑप्शन ए दिलेला आहे स्क्वेअर. दिसतोय का आपल्याला स्क्वेअर गिवन फिगरमध्ये? हो, खूप सारे स्क्वेअर दिसत आहेत. रेक्टँगल, येस, हा बघा, हे दोन ब्ल्यू स्क्वेअर मिळून काय तयार होतो? रेक्टँगल. म्हणजे रेक्टँगल पण दिलेल्या फिगरमध्ये प्रेझेंट आहे. ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सी काय दिला आहे? ट्रायंगल. दिलेल्या फिगरमध्ये ट्रायंगल दिसतो आहे का कुठे? नाही. ट्रायंगल हा शेप काय आहे दिलेल्या फिगरमध्ये? मिसिंग आहे. मग आपला आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ऑप्शन डी काय दिला आहे बघा, सर्कल. दिलेल्या फिगरमध्ये सर्कल दिसत आहेत का? हो, खूप सारे सर्कल्स दिसत आहेत. मग मिसिंग शेप कोणता आहे दिलेल्या फिगरमध्ये? तर ट्रँगल. ट्रँगल हा शेप दिलेल्या फिगरमध्ये नाही आहे, म्हणून आन्सर काय येईल आपलं? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twelve, how many square are there in the given figure? Okay, दिलेल्या फिगरमध्ये किती स्क्वेअर्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. बघा, या ठिकाणी एकही स्क्वेअर दिसत नाही आहे. हे जे shapes आहेत हे रेक्टँगल, हा ट्रँगल आणि हा एक सर्कल दिसतो आहे. या दिलेल्या फिगरमध्ये स्क्वेअर प्रेझेंट नाही आहे, झिरो स्क्वेअर आहे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये काय दिलेलं आहे? झिरो, म्हणजे एकही स्क्वेअर प्रेझेंट नाही आहे दिलेल्या गिवन फिगरमध्ये. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirteen, there are dash dash curve lines and dash dash straight lines respectively in the given figure. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला ही एक फिगर दिलेली आहे आणि त्यात कर्व लाईन्स किती आहेत आणि स्ट्रेट लाईन्स किती आहेत ते काउंट करायचं आहे. चला तर मग कर्व लाईन काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight आणि नाईन. टोटल किती कर्व लाईन्स आहेत दिलेल्या फिगरमध्ये? नाईन. स्ट्रेट लाईन्स काउंट करूया. स्ट्रेट लाईन्स किती आहेत बघा, वन, टू. अजून दिसते आहे का स्ट्रेट लाईन? नाही. बाकीचे सगळे कसे आहेत? कर्व शेप आहेत सगळे, फक्त टू स्ट्रेट लाईन्स आहेत यात. ओके, आहे का ऑप्शनमध्ये नाईन आणि टू आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fourteen, the shape of the given figure look like a. दिलेली फिगरमधला शेप कसा दिसतो आहे? कोणता शेप आहे हा?
कोनिकल शेप, कोन शेप आहे. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर कोन? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fifteen, how many flat faces are there in the given figure? Okay, ही जी दिलेली फिगर आहे याच्यामध्ये किती फ्लॅट फेसेस आहेत ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. मी सगळ्यांना अगोदर लेबलिंग करून घेते. एफ जी एच, बघा हा upper face A B D C, हा एक फेस झाला A B D and C. Okay, same तसाच बॉटम फेस काय आहे, एफ एच जी ई किंवा E F H G, E F H G. त्यानंतर साईड फेस बघा, A C E F, A C E F. तसाच राईट साईडचा फेस बघा, B D G H, B D G H. त्यानंतर फ्रंट फेस बघा काय दिसतो आहे, C D G E, C D G E. आणि सेम बॅक फेस काय दिसतो आहे, A B H F, A B H F. बघा टोटल किती फेसेस आहेत, फ्लॅट फेसेस आहेत दिलेल्या फिगरमध्ये, मग सिक्स फेसेस आहेत. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके,
अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे मी जे पण पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येण्यास मदत होईल, म्हणून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.